नांदेड जिल्ह्यातील सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित असणाऱ्या नायगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यासाठी मोठी तोबागर्दी झाल्याची चर्चा सुरू आहे. तर काँग्रेस पक्षातर्फे मात्र एकमेव खासदार पुत्राच्या नावाची चर्चा सुरू आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघ हा मागील अनेक वर्षांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला गेला. मात्र मागील 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपा पुरस्कृत RPIच्या तिकिटावर निवडणूक लढवून राजेश पवार यांनी विजय मिळवला आणि ते आमदार झाले. मात्र आमदार राजेश पवार यांनी आपल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात विकास कामे करत असताना या भागातील भाजपचे नेते आणि कार्यकर्ते यांना डावलून एकला चलोरोची भूमिका साकारली, हे अनेकांना खटकले. त्यामुळे यावेळेस भाजपा पक्षश्रेष्ठीने येथील उमेदवार बदलावा आणि नवीन चेहऱ्याला उमेदवारी देऊन संधी द्यावी अशी मागणी केली आहे. या नवीन चेहऱ्यामध्ये भाजपाचे निष्ठावंत म्हणून ओळखल्या जाणारे ज्येष्ठ युवा नेते नायगाव पंचायत समितीचे माजी सभापती श्रवण पाटील भिलवंडे यांच्या नावाला सर्वसामान्य जनतेतून पसंती दिली जात आहे. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे समर्थक म्हणून ओळखल्या जाणारे बालाजी बच्चेवार, अलीकडेच भाजपात आलेले माजी शिक्षण सभापती शिवाजीराव पाटील होटाळकर, माजी मुख्यमंत्री राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांचे समर्थक म्हणून ओळखल्या जाणारे मारोतराव कवळे यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील एक मुत्सदी राजकारणी व्यक्तिमत्व माजी मंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर ह्या देखील भाजपाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा होत आहे. मात्र काँग्रेस पक्षातर्फे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांचे पुत्र, ज्यांनी आतापर्यंत कोणतीही निवडणूक लढवली नाही, मात्र राजकीय वारसा असलेले युवा नेते प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा होत आहे. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचे वडील काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांना जनतेने भरघोस मताने निवडून दिले. परत आगामी विधानसभा निवडणुकीत खासदार पुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना लोक निवडून देतील काय, लोकसभेची पुनरावृत्ती होईल काय, हे आज घडीला सांगणे कठीण आहे. असो, भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार राजेश पवार यांना तिकीट मिळणार की नवीन चेहरा म्हणून वरील 5 जणांपैकी कोणाला तिकीट मिळणार हे सांगणे कठीण आहे. मात्र नवीन चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचा असेल तर हायकमांड माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर या महारथींची भूमिका महत्त्वाची मानली जात आहे. असो, दरम्यानच्या काळात भाजपा आणि काँग्रेसतर्फे आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे उमेदवार आतापासूनच आपापल्या परीने प्रचाराला लागल्याचं दिसून येत आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.